पिशव्या नाही ना पिऊ, तू इथंच थांबशील. मग पुढे नाही गेले माझी.
ते मानेजवळ पकडायला लागेल.
हा.
हा, चिकू पण आलाय मस्त आंघोळ करायला पाण्यात.
मजा येते. कोणाला हिला येते? मी नाही येणार उचलून बिचलून.
जिवंत टोल मी पहिल्यांदाच बघितला आज. हा, त्याचं टोक बघ एवढा आहे.
सुटल. दात तोड, दात तोड.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे धामापूरमधून, संगमेश्वर धामापूर भडवलेवाडी, सॉरी भडवलेवाडी. सो इकडे आलेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे खाडीवरती. खाडीवरती पार पडला आहे चांगला, त्याच्यामध्ये आपल्याला मासे वगैरे खेकडे वगैरे पकडायला भेटतात. हे बघा सगळी मंडळी चाललेत, मावशी वगैरे, आम्ही तिघंजणं मस्तपैकी जाऊया खाडीवरती. आणि दुपारची वेळ आहे, 2 वाजलेत. आणि 2 वाजलेत ना, ह्या टायमिंगला सगळी माणसं आपापल्या घरी असतात, कारण एवढंच ऊन पडतं ना जबरदस्त, सगळेजणं घरी असतात दुपारच्या वेळेस. आणि संध्याकाळी मग काय कामं असेल तर ती कामं करतात. भरपूर बेकार ऊन पडते गावाला. आणि आम्ही आता निघालेलो आहे खाडीवरती, खेकडे मासे जे काय भेटतील ते बघूया कशा पद्धतीने पकडायला भेटत आहेत ते. चला, कलर आहे, वाव, पिक्का आंबा. हा पिकलेला आहे, पिकत नव्हतं का आधी? मस्त भेटला आंबा, एक नंबर. असे पडलेले झाडावरती पिकलेले आंबे असतात ना, रायवली आंबे, खायला खूप छान लागतात ते बघा, मस्त एकदम. कलर बघा कसला आहे, ललगी आहे, ललगी एकदम. आहेत काय मासे?
इकडे तुकलेलं आहे कोणतरी
हा, तो कलर तसा आहे पाण्याचा.
मस्त.
उतर खाली,
उपसलेलं नाही.
चप्पल घाल, चप्पल घाल. कुठे शेत आहे
हो हो कुठचं?
हे एवढं?
हो, घरातल्यांचं हे जो.
इथे काय कुळीत केलेलं काय?
हा, याला कुलीत टाकले.
कुळदाची जमीन आहे ना, ही अशी थोडी भुसभुशीत असते कुळीत काढलेल्या. आणि हे नंतर मग ह्याच्यावरती पेरा करायला बरं पडतं, म्हणजे खुदळ्याने खदायला. हे बघा, हे आता शेती जरा कमी करतात लोक.
पाऊस पडला की मोड येतो हे ना, हे बकऱ्याने.
बकऱ्यांसाठी आता ते काय येतं. हां,
पाऊस पडला की मोड येतात त्याला कुलदाला. ते आणायला.
ऊन आहे ऊन. आणि मळ्यामध्ये असं पावसाळ्यात मस्त वाटतं इकडे. चला जाऊया खाडीवरती. हे बघा, इथे आपल्याला मासे पकडायचे. इथे थोडं कमी होईल पाणी, जेव्हा खालती जाईल ना त्या साईडला. खोल आहे पाणी थोडं. दोघं जण गेलेत खाली आणि आम्ही आता मासे बघणार आहोत किती पकडणार आहेत ते. काय आणलं ते कांडाला दाखव.
हे बघा, ते नंतर खोलल्यानंतर आपल्याला कळेल.
काढताना
हा, या कांडाला आणि इथून इथे मासे पकडायचे. आता छोटे छोटे असे बांबू ठोकून घ्यायचे साईडनी. तुझं काय चाललंय? जातोयस पाण्यात?
हो, घाबरत.
जातोय.
आणि तिकडे जाऊ नको आधी.
ए चिकूला घे.
मजा येते? <laughs> चिकू पण आलाय खाली मासे पकडायला. आणि हे बघा, हे कांडाल आहे. कांडाल दाखव रे इकडे. हे बघा, हे कांडाल आहे.
अरे बाप्पा,
आता ओटी चालू आहे. तर हे आहे ना, इथे एक बांबू लावलेला आहे ह्या साईडला आणि पुढे एक बांबू लावून आहे ना मस्त हे बांधून ठेवायचं आहे आणि नंतर मग त्यामध्ये मासे अडकतील.
बाप्पा,
हे बघा, इथे एक बांबू आहे खालती.
बांबू का ठेवला?
टाईट आहे काय तो? टाईट आहे. बघा, असं सोडत सोडत जाईल पुढे.
पप्पा मजा येते.
चिकू पण आलाय मस्त आंघोळ करायला पाण्यात. <laughs>
कोणाला हिला येतस? मी नाही येणार उचलून बिचलून.
बांधलेला आहे काय? झोत जातोय का खाली?
नाही, आहेत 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 आहेत.
हा,
पाणी पाणी जातो.
तिकडे नको जाऊस तू. पाणी खाली जातंय ना, त्यामुळे जाळ्याला थोडा झोत भेटतोय. तर पाणी गेल्यानंतर वरती भरतीवरती भेटेल ना रे. जेव्हा भरती चालू होईल ना त्या टायमिंगला मासे भेटतील. तोपर्यंत जरा पाण्यामध्ये, कारण आता एवढं गरम होते ना, गरमीतून जरा पाण्यामध्ये, जरा खाडीमध्ये आंघोळ करायची. चिकू पण आलाय मस्त. तर एक एक डुबकी मार, डुब खाली, डुबकी मार, हा मार मार, मार.
ना ना ना.
<laughs> हे बघा, ह्या आमच्या खाडीमध्ये आहे ना वेगवेगळ्या प्रकारची मच्छी भेटते. वेगवेगळ्या प्रकारची पापलेट भेटतं, काय काय भेटतं, शिंगटे भेटतात, खेकडे भेटतात. खाडीचे खेकडे खायला खूप मजा येते. आणि आज बघूया कोणती मच्छी भेटते. पण इकडच्या हे असं पारंपरिक मासेमारी आहे ती आता कुठेतरी बंद होत चालली आहे. कारण का माहिती आहे? त्याला कारण एकच आहे. हे बघा, इथे चालू आहे वाळू काढायचं काम चालू आहे बघा. ह्याच्यामुळे आम्हाला तिकडे पुढे जाऊन आहे ना, आता ह्या इथल्या लोकांना पुढे जाऊन तिथे मुळे भेटायचे. जेव्हा पार पडायचं, जेव्हा पाणी खाली ओटी लागायची तेव्हा तिथे मुळे भेटायचे. ते आता भेटतच नाहीत, कारण तिथे एवढे खड्डे केलेत आणि एवढा हा ढीग लावला आहे बघा वाळूचा. आणि आता पण काम चालू आहे. कुठे आहे? हा तिथे कोणतरी हाय, लागलंय लागलंय, बघूया. तिथे शेपटा तर दिसत होता वरती. हाय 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 हाय.
काय जाणार नाही आता, जाणार नाही.
<laughs> दुसऱ्यांदा पकडला.
पिशवी आली वर.
अरे जात होता. पिशवी आणली काय? पहिलंच लागलंय, दाखव.
बाहेर आहे.
भोयार आहे ना,
पिशव्या नाही ना पिऊ, तू इथंच थांबशील, मग मी पुढं नाही गेले माझी आणायची.
ते मानेजवळ पकडायला लागेल. हा असं लक्ष ठेवायचं, इथे कुठे असं पाणी वगैरे असं उडताना दिसलं ना, मध्ये असे पकडलेले असतात.
थांब, आलं तिथं.
आता एक बोहेर लागलंय आम्हाला, बघूया आता अजून किती आपल्याला मच्छी भेटते. हे बघा अजून एक आहे, अजून एक.
टाकलेला.
हा टाकलेला आहे, तिकडे गेला वाटतं तो.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हा
थांब, आलं लगेच.
होता इथे शट यार. हे बघा इथे उड्या मारतात. हाय लागला लागला लागला, गेला. हा गेला, इथे उड्या मारलेली. कुठे हाय भेटलं? हाय छोटी साईज आहे थोडी, फक्त लक्ष ठेवावं लागतो इकडे, अडकतात ना तेव्हा. आवाज कुठे
पाठी हो इकडं.
हाय इकडे बघूया लागलंय काय कुठे. नाही आहे इकडे. चला लाईव्ह फिशिंगचा अनुभव घेण्यासाठी आज डायरेक्ट पाण्यात उतरलेत. <laughs> बघा इकडून असं हे कांडाला गेलेलं आहे, फक्त लक्ष ठेवायचं कुठे कुठे उड्या मारतायत. आता एक कांडाला आहे ना, आम्ही असं टाकून ठेवलेलं आहे तिथपर्यंत, तोपर्यंत जरा पोहण्याचा आनंद घेतो आणि मोबाईल जरा ठेवून देतो वरती. आले जाते जरा उड्या मारतो जरा नदीत आडवर. ए मूर मूर खाली खालती मूर गेला. गावची पोरं पोहण्यात एक्सपर्ट असतात सगळेच, कुठून पण कशा उड्या मारतात, शेरवा उड्या. शिकू पण आला इकडे, पोहायला शिक. ए भिजू नकोस. मस्त पेवलेलं जरा मजा आली. हे बघा पाणी थोडं कमी होत चाललंय. चिकूला जरा पेवायला शिकवतो, ये स्टार्ट. चिकूला जरा पेवायला शिकवतो मस्त पाण्यात. या या, असं आहे ना, असं.
दमला दमला. पण इथे आहे ना पोहायला मस्त मजा येते. पाणी थोडंसं खाली चाललंय, जरा गावाला आल्यावरती जरा असा एन्जॉय करायला मजा येते. हा, एकदम निवांत. हा बघा मस्त टोल अडकलेला आहे. दाखव, जिवंत टोल मी पहिल्यांदाच बघितला आज. हा, त्याचं टोक बघ केवढा आहे.
सुटल. दात तोड, दात तोड.
हा मस्त. मी दात का तोडले याचे?
मग ते जाणार नाही. छोटी टोल.
सुटत नाही, सुटत नाही, सुटत पुढे धरायला.
ए सुटेल तू नको, तू नको पकडू.
पिशवीत टाक जा, पिशवीत.
किती मोठी साईज आहे बघा.
अजून भेटतात.
थांब थांब, ये. हे बघा पाऊस बघा कसला भरलाय, जबरदस्त जोरात पाऊस येणार आहे. आणि आता आत्ता भरती लागली, आता लागते भरती, थोडं पाणी येतंय वरती. आणि चिकू अजून आंघोळ करतोय, मस्त आंघोळ करत होते, 2 तास झाले. आणि आता पाऊस होतोय. हे बघा वातावरण बघा काय भारी केलंय.
मस्त असं गावासारखं आलंय.
गावाला चालायचं, गावासारखं आलंय काय. चिकू खाली मूर खालती पाण्यात, पाण्यात कसा मुरतोस असा दाखव.
का?
हट नाही,
हा, मला नाही.
खारं पाणी आहे. हे बघा कसला आलाय बाबा, वातावरण भारी जबरदस्त केला नाही.
पाणी तर बघ कसं आहे, नीला नीला.
हे बघा कांडाला लावलेलं होतं, थोडेफार मासे भेटले आम्हाला. हे बघा, लावूनच ठेवलेलं होतं, जसं जसं लागत होतं ना तसं आम्ही काढत होतो पिशवीमध्ये. दाखव दीपू किती आहे. हे बघा नंतर पिशवीवरती ओतून तुम्हाला दाखवतो किती आहेत. तरी बऱ्यापैकी भेटलेत. हे बघा सगळी छोटी मोठी साईज आहे. नंतर पिशवीमध्ये पलटी मारू द्या दाखवतो. हे बघ, हे एवढा मोठा होता कांडा, तिथे अर्ध्या नदीपर्यंत होता, अर्ध्या नदी पूर्ण होते तिकडपर्यंत. आता भरती लागले. हे बघा कमरेच्या वरती पाणी आले. चिकू अजूनपर्यंत एन्जॉय करतोय तिकडे. चला तर जाऊया इथून, भरपूर टाईम झाला, पाऊस पण येऊन गेला. मोबाईल कसा तरी ठेवला होता आडोशाला, नाही तर भिजला असता. थंडी लागायला लागली आता पाऊस गेला तेव्हा. चला जाऊया आता, मासे किती पकडलेले आहेत ना ते बघूया आता आपण. ए चल, खड्डा आहे तिकडे, तिकडे चल. हे बघा इथे एक काठी लावलेली होती, एक काठी तिकडे होती. आता भरतीमुळे वरती गेलं सगळं कांडाल. ते पावसाळ्यात भेटतात रे तुमच्याकडे मासे? हा इकडे आतमध्ये उतरून पकडताव की साईडनी? हे बघा, आणि इकडे खेकडे वगैरे भेटतात मस्त. आणि इकडेच या हे साईडनी आहे ना, इकडे बिल आहेत खेकड्यांची.
कुठे खेकडे भेटतात? इकडे.
पण सगळे आता फोडली ना बिला. चला जाऊया. हे बघा मासे बघा किती भेटलेत आम्हाला. हा एक टोल भेटला.
असं बांधत होता.
हे बघा,
अरे मच्छी भेटली.
हे कोणतं आहे? बोयाट, बोईट आहे, भोयर.
बॉयल.
हे बघा हे आहेत, हे वेगवेगळे आहेत सगळे मच्छी. हा कुठला बांगडा आहे ना?
हा, ते दोन
बांगडा पण आला बघा.
दोन दोन आहे.
हा दोन आहेत, हे काय दोन बांगडे, छोटी साईज एकदम.
हो, तर तोंड बघ कसं उडतं.
हा हे ही काचका.
ही काचका.
आणि कुठे गेला तो, ह्यानेच मला काटा मारला जोरात. कोणता तरी ह्यातला होता तो, अडकला होता आतमध्ये. एवढी मच्छी भेटली आम्हाला. चला, आणि पावसाने पूर्ण सगळं ओलं केलं ना इकडे, सगळं पूर्ण मळा भिजला आहे. तर चला आम्ही आता निघालो घरी.
खंडात.
आलेलं आंघोळ पण झाली मस्तपैकी आणि थोडी मच्छी पण भेटली, मजा आली जरा. चला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. आणि इथे वाळूचं काम चालू आहे हे बघा, त्यामुळे आज आम्हाला एवढी इथे मच्छी कमी भेटली, नाही तर ह्याच्यापेक्षा भरपूर मच्छी भेटते. आणि तिथे पार पाडायला पण जातो आम्ही, पण आता इथे रेती काढतायत ना, त्यामुळे सगळं ते बंद झालं.
हीच मच्छी ना, तेव्हा मला काटा लागला.
आता इथे ह्या साईडला तर आम्ही उतरलो होतो इथे खालती, पण तिकडे कोणीच उतरणार नाही, एवढा खड्डा आहे त्या साईडला.
ए मेली.
हे कधी बंद होणार काय माहिती.
ए मरतात का हे?
चला टाटा, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
पाण्यात.